श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरात रोज कापूर जाळला जातो त्या घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जात नाही. मित्रांनो, कापूर त्यासोबत हळदगट्टा आणि लवंग हे घरात पैसा आणि श्रीमंती खेचून आणतात. आपण रोज संध्याकाळी दिवा लावतो, देवाला नमस्कार करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, केवळ दिवा लावल्याने नाही तर कापूर जाळल्याने घरात अशी सकारात्मक लहर तयार होते जिच्याकडे देवी लक्ष्मी स्वतः आकर्षित होते. कापूर म्हणजे काय? तो फक्त पांढऱ्या रंगाचा सुगंधी पदार्थ नाही, तो देवतेचा शुद्ध श्वास मानला जातो. वेदपुराणात कापुराला अग्निदेवाचा दूत म्हटलं आहे. कापुराचे आध्यात्मिक महत्त्व. कापूर जाळल्यावर घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. ज्या घरात वादविवाद, भांडणं, राग, लोभ सतत असतो तिथे कापूर जाळल्याने वातावरण हळूहळू शांत होत जातं. वास्तुशास्त्रात कापुराला नकारात्मकतेचा शत्रू म्हटलं आहे. लक्ष्मी माता जिथे स्वच्छता, सुगंध आणि शांती अनुभवते तिथेच ती स्थिरावते, स्थिर होते. म्हणूनच रोज संध्याकाळी कापूर जाळणारे घर हे धनधान्याने परिपूर्ण होतं. लक्ष्मी मातेचा गूढ संबंध. पुराणात लिहिलं आहे की लक्ष्मी जिथे सुवास, स्वच्छता, भक्ती आणि प्रकाश आहे तिथे स्थिर राहते. कापूर जाळताना जेव्हा आपण हात जोडून लक्ष्मी मातेला प्रार्थना करतो तेव्हा त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात धनलक्ष्मीची ऊर्जा पसरते. कापूर जाळताना घ्यावयाची काळजी. मित्रांनो, संध्याकाळी सूर्यास्तानंतर नक्की घराच्या उंबरठ्यावर कापूर जाळा. शक्यतो तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात कापूर जाळावा. त्यानंतर कापूर जाळताना मनात लक्ष्मीमातेचे नाव घ्या. कापुराची ज्योत विझल्यावर त्याची राख घरभर पसरवू नका, ती झाडाखाली टाकावी. कधीही कापूर पायाने स्पर्श करू नका. या संदर्भात पहिला गुप्त उपाय, जर तुम्हाला वाटत असेल की घरात पैसा टिकत नाही तर दररोज संध्याकाळी 2 तुकडे कापुराचे तुपाच्या दिव्यात ठेवून पेटवा. त्यानंतर ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र किमान 11 वेळा म्हणा. हळूहळू घरात पैशाची कमतरता नाहीशी हो. काही असे गुप्त उपाय जे घरात संपत्ती आणि सुख आणतात.
नकारात्मक ऊर्जा दूर करणे. ज्या घरात वाद, राग, लोभ असतो तिथे कापूर जाळल्याने नकारात्मकता हळूहळू नाहीशी होते. धूर प्रत्येक कोपऱ्यात जातो आणि तणाव दूर करतो. आरोग्य सुधारते. कापुरात नैसर्गिक औषधी गुण आहेत. ते जाळल्याने हवेतील जंतू नष्ट होतात. श्वसन सुधारते आणि मानसिक शांतता मिळते. सौहार्द वाढतो. कुटुंबातील वाद कमी होतात, प्रेम वाढते आणि घरात सुख शांती कायम राहते. धनलक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी माता सुवास, प्रकाश आणि भक्तीच्या ठिकाणी स्थिर राहते. कापूर जाळल्याने घरात पैशाची लहरी सतत टिकतात. सप्तरंगी ऊर्जा निर्माण. कापूर जाळताना तयार होणारा धूर घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतो, जो 7 रंगांच्या तरंगांसारखा समृद्धी आणतो. मनाची शांती मिळते. कापुराच्या सुगंधाने मेंदू शांत होतो, मानसिक तणाव कमी होतो. ध्यान, प्रार्थना किंवा वाचन करताना लक्ष केंद्रित राहते. संकट दूर करतो. ज्यांना नोकरी, व्यवसाय किंवा आरोग्याच्या संकट आहे, समस्या आहे, त्यांच्यासाठी दररोज संध्याकाळी कापूर जाळणे अत्यंत लाभदायी ठरते. वास्तुदोष दूर करतो. घरातील नकारात्मक वास्तुदोष कापूर जाळण्याच्या धुराने कमी होतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंद आणि समृद्धी वाढते. सप्तरंगी देवतांचा आशीर्वाद. कापूर जाळल्याने वेद पुराणानुसार घरात सप्तर्षींच्या देवतांचा आशीर्वाद मिळतो. ते घरातील प्रत्येक सदस्याला ज्ञान, समृद्धी आणि बल देतात. सप्तरंगी मंत्रांची शक्ती. कापूर जाळताना ओम लक्ष्मी नमः किंवा ओम श्रीम श्रीये नमः म्हणणे म्हणजे घरात नशीब वाढवते. संध्याकाळी कापूर जाळताना सूर्यास्तानंतर कापूर जाळल्याने लक्ष्मी माता जास्त आकर्षित होते. हात जोडून प्रार्थना करा. कापूर जाळताना मनात लक्ष्मी मातेचं ध्यान करा. त्यामुळे घरात धनलक्ष्मीची स्थिर लहरी निर्माण होतात. तुपाचा दिवा वापरा. कापूर तुपाच्या दिव्यात जाळल्यास दिवा अधिक ऊर्जा देतो. कापुरात लवंग मिसळा. सुगंध वाढवण्यासाठी कापुरात 1 ते 2 लवंग घाला. ही क्रिया घरातील नकारात्मक शक्ती दूर करते आणि सौभाग्य वाढवते. घरभर धूर फिरवा. कापूर जळताना तयार होणारा धूर घरभर फिरवा. विशेषतः प्रवेशद्वार, देवकोठा आणि मुख्य खोलीत. घरात मुख्य प्रवेशद्वारावर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. त्या दिशेला जाळलेला कापूर घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. जर घरात पश्चिम किंवा दक्षिण दिशेला कोपऱ्यात वाद अधिक असतील तिथे कापूर जाळल्याने तो दोष कमी होतो. दररोज संध्याकाळी कापूर जाळा. त्याचवेळी पावसाळी तांदळाच्या वाटीत काही कापूर राख ठेवा. महालक्ष्मीच्या प्रतिमेसमोर ठेवून ओम श्रीम 11 वेळा म्हणा. यामुळे घरात पैशाची स्थिरता आणि संपत्ती टिकते. कापूर जाळताना आरोग्यासाठी 1 ते 2 चमचे हळदीचे चिमट मिसळा. याचा धूर करा. यामुळे घरात आरोग्याची ऊर्जा वाढते आणि रोग नष्ट होतात. कापूर जाळताना मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवा. राग, लोभ, चिडचिड यांचे विचार मनात आणू नका. सकारात्मक ऊर्जा लक्ष्मी मातेला आकर्षित करते. कापूर जाळण्याचे गुप्त नियम आणि लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे उपाय. सूर्यास्तानंतरच कापूर जाळणे म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर कापूर जाळल्यास घरात ऊर्जा स्थिर होते. तसेच मुख्य देवकोठ्यात जाळणे म्हणजे देवकोठ्यात कापूर जाळल्याने देवतेची कृपा दृढ होते. प्रवेशद्वाराजवळ हे ठेवणे, प्रवेशद्वाराजवळ कापुराचा धूर फिरवणे घरातील धनलक्ष्मी टिकवते. पश्चिम कोपऱ्यात जाळणे. पश्चिम कोपऱ्यात कापूर जाळल्यास घरातील वास्तुदोष दूर होतात. घरभर सुगंध पसरवणे. कापुराचा सुगंध घरभर फिरवणे, विशेषतः स्वयंपाकघर, बैठक आणि शयनकक्षात. याने पैशाची स्थिरता वाढते. घरात पैशाची कमतरता असल्यास कापूर जाळताना 1 रुपयाचे नाणे किंवा सिक्का ठेवावा. त्यावर मंत्र म्हणल्यास पैशांची स्थिरता आणि वाढ होते. घरातील आजारपण कमी करण्यासाठी कापूर जाळताना हळद आणि कापूर जाळा. या क्रियेमुळे घरात आरोग्याची सकारात्मक ऊर्जा पसरवते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. घरातील वाद, तणाव किंवा राग दूर करण्यासाठी संध्याकाळी कापूर जाळून त्याचा धूर घरभर फिरवा. यामुळे घरात प्रेम, सौहार्द आणि सकारात्मकता वाढते. मित्रांनो, ज्या घरात कापूर जाळला जातो तिथे लक्ष्मी माता नक्की स्थिर राहते. घरात पैशाची टंचाई किंवा नकारात्मक ऊर्जा राहणारच नाही. कुटुंबातील सदस्य आनंदी, निरोगी आणि संपन्न राहतात. घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्याचे रहस्य.
मित्रांनो, नियमितता ठेवा. हा उपाय करण्यात नियमितता ठेवा, रोजच्या रोज करा. दररोज संध्याकाळी कापूर जाळणे घरात लक्ष्मी मातेची स्थिरता वाढवते. सकारात्मक ऊर्जा पसरवणे. घरात वाद, राग, लोभ यांना प्रवेश करू नका. कापूर जाळताना सकारात्मक विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. धुराचा योग्य प्रसार होतो. घरातील प्रत्येक खोलीत धुराचा योग्य प्रसार करा. धूर फिरवणे, विशेषतः प्रवेशद्वार, देवकोठा म्हणजे देवघर आणि स्वयंपाकघरात. कुटुंबातील सदस्यांची भागीदारी. घरातील प्रत्येक व्यक्तीला संध्याकाळी कापूर जाळवण्यामध्ये सहभागी करा. यामुळे घरातील सौभाग्य, प्रेम आणि ऐश्वर टिकते. मित्रांनो, लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी केवळ कापूर जाळणे पुरेसे नाही. मनातील श्रद्धा, नियमितता आणि सकारात्मक विचार हे मुख्य आहेत. जर तुम्ही हे नियम आणि गुप्त उपाय आपल्या घरात अनुसरले तर तुम्हाला नक्कीच लाभ होईल. घरात ऐश्वर, संपत्ती, सौभाग्य आणि शांती कायम राहील. दररोज संध्याकाळी कापूर जाळवणे सुरू करा. तुमच्या घरात माता लक्ष्मी कायमची स्थिर राहील, संपत्ती टिकेल, सौभाग्य वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा कायमची दूर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.